नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. तावडी तालुका फलटण येथील पिंपळीचा र- रस्ता, पिंपळीचा मळा ते तावडी रस्ता अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यावरून जाताना या सर्व लोकांना कसरत करत जावे लागत आहे. सुमारे वीस ते पंचवीस लोकांची वस्ती त्या बाजूला असून या रस्त्यावरून शालेय विद्यार्थी असतील, त्याचबरोबर इतर ग्रामस्थांना जाताना मोठी अडचण निर्माण होत आहे. येथील काही लोकांनी या रस्त्याला अडथळा केल्यामुळे या रस्त्यावरती कोणत्याही प्रकारचे मुर्मीकरण, खडीकरण आणि डांबरीकरण झालेले नाही. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर हा रस्ता अ, जो ज्या लोकांनी अडवलाय त्यांच्यापासून मुक्त करून या रस्त्याचे खडीकरण त्याचबरोबर डांबरीकरण करण्याची मागणी या पिंपळीचा मळा येथील ग्रामस्थांच्या मधून होत आहे. आज या सर्व ग्रामस्थांनी फलटण येथील तहसीलदार तसेच अ, प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या संख्येने ग्रामस्थ आहेत, महिला आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लहान मुलांना शाळेत जाताना कसरत करावी लागत असते, त्याचमुळे हे सर्व लोक या ठिकाणी आज निवेदन देण्यासाठी आले आहेत. त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
प्रतीक्षा दीपक मदने.
अ, काय नेमकी अ, समस्या आहे तुमची, कशा प्रकारे मागणी केलेली आहे?
आमची समस्या म्हणजे सर, आम्हाला वाटणं असं व्यवस्थित चालता सुद्धा येत नाहीये, घसरते, म्हणजे एकदम रोड असा स्लिप होतो. या शाळेतून मुलांना जर आपण सोडवता गे- अं, जायचं म्हणलं तर दोन्ही बाजून असे काटे झालेले आहेत, त्यामुळे मुलांना असं व्यवस्थित चालता येईना झाले या आणि घसरतात मुलं. जायचं म्हणलं तरी पुट बुटात चपलीत त्यांच्या पाणी जाते. म्हणजे जिल्हा परिषदेने जे शा- आम्हाला मुलांना जे वाटप केले बूट वगैरे, त्यातून सॉक्स बूट सगळे ओलं होते एकदम, त्यांना म्हणजे शाळेपर्यंत पोहोचण्याचा मार्गच नाही व्यवस्थित राहिलेला. त्यामुळे मुलं आता शाळेकडे जायचं म्हणलं तरी नको म्हणतायत, नाही नाही, जायचंच नाही म्हणतायत, वाटणे रोड असं व्यवस्थित नसल्यामुळे.
अ, काय प्रशासनाकडे मागणी केलेली आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला त्या रोडमध्ये कमीत कमी त्यांनी मुरुम वगैरे टाकून व्यवस्थित असं मुलांना शाळेत जाण्यासाठी किंवा आम्हाला सुद्धा येण्या जाण्यासाठी हा रोड व्यवस्थित करून द्यावा. म्हणजे आता गावाला एसटी नसल्यामुळे सगळ्या महिला बऱ्यापैकी स्कूटीवरती येतात, त्यामुळे त्या रोड जर स्कूटी जर घेऊन जायचं म्हणलं असं स्लिप होते. म्हणजे पुरुषांना गाडी घेऊन जाता येऊ शकते, पण महिलांना गाडी अशी झेपत नाही, स्लिप झाली की महिला त्यात घसरतात, पडतात. मग आमची मागणी अशी आहे की त्या रोड आम्हाला व्यवस्थित झाला पाहिजे.
अ, धन्यवाद. या ठिकाणी अजून काही ग्रामस्थ आहेत, काय नेमकी मागणी आहे आपली? अ, नाव सांगा तुमचं सुरुवातीला.
सर्वसा माझं नाव दीपक माणिक मदने. सर्वसाधारणपणे रस्त्याची अशी अडचण आहे की सर्व रस्त्यामध्ये चिखल आहे. मुलांना जाताना रोज मुलं शाळेत जातात, त्यांना जाताना त्यांच्या पायांना चिखलात जाऊन जसं पायांना उत्तय पाणी, ते खराब पाणी झालेलं आहे सगळं आणि ते पाणी उत्तय, तर त्या मुलांना इतका त्रास होतोय त्याचा की संध्याकाळी मुलं आल्यानंतर न त्यांचा असा की त्यांना अं, त्यांना असं वाटतं की आपण न गेलेलं बरं शाळेत, असं त्यांना असं वाटतंय.
काय नेमकी प्रशासनाकडे काय मागणी केली आहे?
आता प्रशासनाकडे आम्ही गेले एक ते दीड वर्ष होत आलं, सर्व कागदपत्रे त्यांच्याकडे जमा आहेत.
पण त्यांना फक्त आम्हाला नोटीस काढलेल्या आहेत आणि स्थळ पाणीचा अद्यापही अजून कोणतेही प्रकारचं.
अ, किती लोकवस्ती त्या ठिकाणी आहे?
लोकवस्ती साधारणपणे सतरा ते अठरा घरे आहेत तिथं आणि साधारण एक शंभर ते दीडशे लोक त्या रस्त्याने जातात. आणि आजकालात कसं आहे, शेतीत लोकांची शेतकरी श- शक्यतो शेतात राहायला गेलेला आहे आता. आता लोक शेतकरी रस्ता आता गावात राहिलेला नाही. प्रत्येक शेतकरी जिथे आपले शेत आहे तिथे रहिवासी झालेला आहे. रहिवासी झाल्यानंतर शेतातला जरी पाणंद रस्ता जरी असला तो फक्त ट्रॅक्टरसाठी मर्यादित राहिलेला नाहीये, तर तो लोकांना येण्यासाठी पण आहे.
अ, याबाबत प्रशासनानं काय आश्वासन दिले?
प्रशासनानं आश्वासन आम्ही येतो, येईल, करतो, पण आता हे आश्वासन नुसती येण्याची नाही, तर स्वतः जाऊन येऊन तिथं त्यांना स्वतः पाहून स्थळ पाणी करून लवकरात लवकर तो मार्गी लावावा अशी आमची विनंती आहे.
अ, धन्यवाद. अ, काय तुमचं नाव सांगा आजी.
माझं शिंदूबाई हनुमंत जाधव.
अ, काय तुमची मागणी काय नेमकी?
आमची मागणी, पोरांना आमची जायला यायला येत नाही, आम्हाला म्हाताऱ्या माणसाला चालायला येत नाही रस्त्याने, आम्ही येणार जाणार कसं? ते आमची फक्त जाण्या येण्याची सोय पाहिजे आम्हाला. त्याच्या मुरुम जरी टाकला ना तरी आम्हाला समाधान आहे, पण आम्हाला रस्ताच नाही, आम्ही जावं कसं? आठ आठ दिवस आम्ही घरातनं बाहेर निघत नाही, येताच येत नाही, जाता बी येत नाही, मग करणार काय आम्ही?
अ, नक्कीच आपण पाहू शकता हा रस्ता अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. अ, फलटण शहरापासून अगदी सहा किलोमीटर अंतरावरती असलेलं हे तावडी गाव आहे आणि याच गावांतर्गत पिंपळीचा मळा ही वस्ती आहे. त्या ठिकाणची ही सर्व लोक आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि त्याही अगोदरपासून गेल्या अनेक वर्षांपासून या वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरती चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. शाळेमध्ये जाताना विद्यार्थ्यांना मोठी अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि याचमुळे हे सर्व ग्रामस्थ आज फलटण येथील तहसीलदार कार्यालय तसेच प्रांताधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन लवकरात लवकर ज्यांनी रस्ता अडवणूक केला आहे रस्ता मोकळा करावा आणि या रस्त्याचे खडीकरण, मुरमीकरण, डांबरीकरण करण्याची मागणी या सर्व अ, ग्रामस्थांमधून होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तहसीलदार कार्यालय फलटण.